nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात पतंगाच्या मांजाने एका व्यक्तीचा गळा चिरला गेला असल्याची धक्कादायक घटना घडली आहे. संग्रामपूर तालुक्यात शेख अनीस नामक व्यक्ती आपले काम आटोपून घराकडे जात असताना वडगाव वान गावातील रस्त्यावर चायना मांजा पडला असल्याने दुचाकीवरून जात असताना गळ्याला लागून मोठ्या प्रमाणात गळा चिरला गेला, ज्यामध्ये या व्यक्तीचे प्राण थोडक्यात बचावले. तब्बल अठरा टाके लागून या व्यक्तीचा गळा शिवलाय. सातत्याने नायलॉन तसेच चायना मांजावर बंदी असताना देखील सर्रास हा मांजा बाजारात विकला जात असल्याने चिंता व्यक्त केली जाते. त्यामुळे पोलीस यंत्रणेकडून यावर काय पावले उचलली जातात याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.